हे बघा किती भयानक पाऊस चालू आहे. परेशान आहे, परेशान आहे, छत्री नाही काढता येत आहे तिला. चला. तुम्हाला काय म्हणले, एवढा पाऊस चालू होतो तर? तर मित्रांनो, आता नाही का बघा 2:30 वाजलेले आहेत आणि एक साधारणतः 10 मिनिटापूर्वी नाही का एवढा जोराचा पाऊस सुरू झालेला आहे.
पाऊस सुरू झाला.
तुम्हाला गाडीच्या आपल्या म्हणजे याच्यावरती पावसाच्या थेंबांचा आवाज सुद्धा येत असेल मित्रांनो. खूप भयानक पाऊस सुरू झालेला आहे. मी थोडा मी साधारणतः नाही का थोड्या वेळा 1-2 वाजता मी घरी जेवायला आलो होतो, की जेवण करून म्हणलं आता ऑफिसला परत जाऊया.
खूप जोरात आहे.
पण तितक्या वेळात नाही का जे आभाळ गरजायला लागलं आणि जे आभाळ एकवटून आलं या ठिकाणी नागपूरमध्ये, असं तुफान नाही का एकदम याचा पाऊस सुरू झालेला आहे.
पूर्ण ढग एकदम काळे काळे आणि काळे काळे ढग, एवढा घरात सुद्धा अंधार पडला, एवढा आभाळ आलं.
हो, खूप भयानक, मी सांगायलो काय, खूप भयानक आहे.
हो
इवन मग आता कसं आहे, मग आता श्राऊ शाळेत होती तर तिला आणायला मी आता या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही दोघं पण आलेलो आहोत, कारण खूप म्हणजे भीतीदायक वातावरण आहे.
हो. स्कूटीवर स्कूटीवर नव्हते आज हा.
शक्यच नव्हतं स्कूटीवर येणं आणि हिला घेऊन जाणं नाही का. त्यामुळं म्हणलं थांब, म्हणलं मी येतो म्हणलं. आणि आता खूप भयानक पाऊस झालेला आहे. तुम्हाला मी आता जस्ट तिकडच्या कॅमेऱ्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो, आता एवढं दिसत नसेल तुम्हाला, पण पावसाची तीव्रता एवढी खतरनाक आहे.
आता यातून तुम्हाला एवढं दिसत नाहीये बरं का. हा.
म्हणजे गाडीच्या आपल्या टॉपवरती एवढं पाणी पडताना असं थेंबाचे असे टाप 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 आवाज येत आहे आणि खूप रस्त्यावरती तर खूप जास्त पाऊस पाणी जमा झालेलं आहे. बघा, हे बघा, हे इकडे शाळेच्या बाहेर नाही का खूप असं भयानक पाणी जमा झालेलं आहे या ठिकाणी. आणि अजूनही लोक रेनकोट वगैरे घालून जातच आहेत. पण आता किती वेळ हा पाऊस चालू राहील आणि काय सांगतात मित्रांनो. मी तुम्हाला मागे सुद्धा आपल्या एका ब्लॉगमध्ये बोललो होतो की पावसाचे दिवस कमी झालेले आहेत. पाऊस आता आपला फक्त घंट्यांवरती राहिलेला आहे. घंटा, अर्धा घंटा, एक असा एवढ्या ह्याच्यामध्ये पाऊस किती भयानक पडतो आपल्या सर्वांना याची तीव्रता तुम्हाला आता सर्वांना जाणवत आहे.
नाही, आता सुद्धा ना सगळीकडं सगळीकडं पाणी साचलंय. थोड्या 10-15 मिनिटात सगळीकडे पाणी साचलंय. एवढा पाऊस जोरात पडलाय आणि विजांचा कडकडाट तर एवढा जास्त आहे ना खूप जास्त आहे.
हो, आणि अजून नाही का शाळेतून एकही मुलाला अजून बाहेर काढलेलं नाहीये, पण सेफर साईड आपण या ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत, कारण एवढा पावसाचा
हो, त्यांनी सेफ्टीसाठी. हा. स्कूल नाही, आणि स्कूल सुटली आहे बरं का, टाइम झालाय, संपलेले आहे.
संपलेली आहे.
हो, पण त्यांनी एका पण मुलाला सोडलेलं नाहीये.
पण नाही नाही नाही. आणि किती गडगडाट आहे विजांचा, भयानक आहे. एवढ्या याच्यामध्ये लहान मुलं पण खूप घाबरतात मित्रांनो. बघितलंच असेल की आता जे बाकीच्या राज्यांमध्ये किती भयानक भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंजाब असेल, उत्तराखंड असेल, नंतर आता गुजरातमध्ये पण पावसाचा थैमान झाला, राजस्थान झालं, आता महाराष्ट्रामध्ये पण काही काही ठिकाणी किती भयानक पाऊस पडलेला आहे.
हो.
अहो, आपल्या नांदेडला किती पाऊस झाला. म्हणजे मी आतापर्यंत माझ्या तर पूर्ण आयुष्यामध्ये आतापर्यंत एवढा नांदेडमध्ये कधी पाऊस बघितलेला नाही, किंवा परभणी साईडला पाऊस बघितलेला नाही, किंवा अजून सोलापूर साईडला आपला जो पाऊस झाला तो आतापर्यंत कधीच नाही बघितला.
मी जाऊ बघू का?
तर तू जाऊन ये पटकन.
हा, मी जाते, म्हणजे पाहते की ते पॅरेंट्स आलेले असतील तर एकेका मुलाला सोडता आहेत का, जर सोडत असतील तर तिला घेऊन जाता येईल, नाही तर बराच वेळ लागणार तर आहेच, कारण की पाऊस खूप जास्त आहे.
हो हो, कारण दिसतायत काही जण. तर तू पटकन चालली जा, ही दुसरी पण छत्री घे सोबत.
पॅरेंट्स हा.
तर दोन दोन छत्र्या आता घेऊन आलोय आम्ही. हे बघा, किती भयानक पाऊस चालू आहे.
काय?
हो, तिला आता पाठवतो तिकडे. छत्री घेऊन सुद्धा ओलीच होणार आहे ते. म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे असं वाटलं सुद्धा नाही आज म्हणजे दुपारला वगैरे की पाऊस इतका भयानक जाम येईल नाही का. आणि कसं आहे, इथे बाजूला आजूबाजूला तुम्ही बघू शकता झाडी वगैरे भरपूर आहे. भीती अशी पण असते की एवढ्या मोठ्या पावसामध्ये काय झाडं काय काही मुळासकट उपटून पडतात, खाली पडतात, झाडाची फांदी पडते, त्यामुळे आपल्याला खूप गोष्टींना सामोरे जावं लागते मित्रांनो. पण आता एवढ्या ह्याच्यामध्ये कसं तरी आता पटकन श्रावला आपल्याला घरी घेऊन जायचं आहे आणि मग जरा आपण जरा निश्चिंत राहू आणि त्यानंतर मग मला ऑफिसला पण जायचं आहे. हे बघा, या साईडला पण लोक येऊन असे थांबले आहे रोडवरती भरपूर. आणि नागपूरमध्ये तरी भयानक पाऊस आलेला आहे. गरमी झाली होती आता एक दोन दिवसामध्ये की भयानक झाली होती की बाबा पाऊस एवढा पडत आहे पण जमिनीतली जी काही गरमी आहे, जी काही ह्या गोष्टी हे नाही होत आहे मित्रांनो. कुठेतरी आपण ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ज्या काही आपल्या मानवनिर्मित गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण निसर्गाला कुठेतरी बाधा निर्माण होते त्याची आपल्या सर्वांना याची जाणीव असली पाहिजे. कारण पूर परिस्थिती म्हणा, ह्या सगळ्या आता खूप जास्त वाढत आहेत याच्यातून. आणि हे जे मेट्रो आपल्या वरतून जाताना दिसतं ना मित्रांनो, या मेट्रोच्या जस्ट खालच्या साईडला जर आपण त्या साईडनं जर जायचा प्रयत्न केला तर काही वेळेला आपल्याला पाऊस लागत नाही. पण काही काही ठिकाणी एवढं पाणी वरून मेट्रोच्या ह्याच्यावरून पडतंय की मग त्याला काही सोय नाही आहे. हे बघा, या ठिकाणी बरेचसे नाही का ॲटोज वगैरे येऊन थांबलेले आहेत शाळेतल्या मुलांना घेऊन जाण्यासाठी. आणि पालकांना खूप आता म्हणजे काळजी प्रत्येकाला वाटत असेल की बाबा एवढ्या पावसामध्ये आपले जे मुलं आहेत ते ॲटोमध्ये व्यवस्थित येतील किंवा नाही येतील, या संदर्भामध्ये सगळेजण चिंताग्रस्त असतील. आणि देव करू पटकन हा पाऊस थांबू, कारण कमी वेळात जर जास्त पाऊस पडला. हे बघा, ही छोकरी आली आपली. परेशान आहे, परेशान आहे, छत्री नाही काढता येत आहे तिला. हे कसं काय? हा
यार.
हा हा
श्रावू, छत्री पकड.
सब लो सब ये हो गया.
उभी उभी कर बाबा यार.
अगं उभी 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 ठेव. हा, उभी ठेव, खाली ठेव ना. त्या मिडीच्या मध्ये ठेव ना. हा बरोबर, तशी ठेव.
वा.
मला काय माहित आता पाठीमागचं उघडलं नाही म्हणून. बसा बसा, छत्री तर बंद कर.
मी तर पार भिजले यार.
चांगलं ना, तुला पावसात भिजायचं होतं ना.
मग ते असं.
छत्री.
तर सांगू का काय झालं? मी श्रावणीला घ्यायला गेले आणि तुम्हाला तर माहितीये मी ब्लॉग मध्ये जास्तीत जास्त चष्मा नाही लावत, तर मी चष्मा इथंच विसरून गेले ना.
हो.
आणि तिथं गेल्यानंतर मला सगळे सारखेच दिसायला लागले.
हे राम.
खूप माहिती का, आणि आता चष्म्याची खूप सवय झाली ना, त्यामुळं मला खूप प्रॉब्लेम होते असं कधी विसरलं तर.
हा.
आणि आज विसरलं होतं आणि त्यात पाऊस एवढा चालू होता, त्यामुळं मी वापस पण नाही आले.
हा.
आणि हिनच मग ज्यावेळेला मला हाय केलं ना, त्यावेळेला म्हणलं
चांगले चांगले. आता मला नवीन फंडा कळाला हिला.
लांबचं दिसत
आता हिला दिसत नाही.
लांबचं लांबचं दिसत नाही.
सगळे लोक
श्रावण चष्मा दे ना.
सगळे लोक सारखे दिसायला लागले आता. मला नवीन फंडा कळाला.
नाही, आज खरंच प्रॉब्लेम झालेला.
नाही, बरं झालं आता पाऊस कमी झालाय.
हा, आता कमी झालाय पाऊस. आणि बरोबर पाऊस इतका खोडीला ना, शाळा भरायच्या वेळेला एक वेळ चालू होतं जोरात आणि शाळा सुटायच्या वेळेला आमच्या वेळेला असंच व्हायचं, सेम सेम.
बऱ्यापैकी. हो ना. हे राम, राहूची मज्जा आली बाबा आज.
श्राव, कसं वाटलं ग? तिला आज गाडीमध्येच जायचं होतं.
हो ना, सकाळी पण गाडीत आली आणि आता बी गाडीत आहे.
सकाळी पाऊस नव्हता तरी पण गाडीमध्ये आली होती.
हा.
आणि आता तुला काय वाटलं का, मी आली असं वाटलं का? पप्पा आले असतील माहित होतं? गॅरंटी होती की पप्पाच आले असतील. बरं झालं पाऊस थांबला.
हो.
किती विजा होते.
है ना? तू गेली?
आई, मी घरी गेलो तर चार्ट बनवला. मॅडम म्हटलं मला नाही भेटलं तुझं.
तुला बनव म्हणल्या?
मग मी मॅडमला विचारलं.
बघा कसा तुफान पाऊस, म्हणजे आता बऱ्यापैकी कमी झालाय आणि सिग्नल बी लागलं बघा.
आमचं पूर्ण क्लास
झालाय. तुम्हाला काय म्हणले, एवढा पाऊस चालू होता तर?
आम्हाला म्हणलं की आता सुट्टी झाल्यानंतर 5-10 मिनिटं थांबा आणि मग पाऊस थोडा कमी झाल्यानंतर पाठवा.
मग एवढ्या ह्याच्यात काय प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायला तुम्हाला सांगितले?
काय नाही, क्लासमध्ये बसलो.
काहीच नाही, सगळे टीचर्स.
काहीच नाही. तुझ्या वर्गात पाणी घुसलं का?
पाणी नाही घुसलं.
हा.
हवा येत होती.
हा.
हवा हवा.
हवा येत होती.
थोडं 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 पाणी पाऊस.
हो का?
खिडक्यांवर पडणारा पाऊस.
हो.